नमस्कार, हा तामिळनाडूचा दक्षिणेकडील भाग आहे, म्हणजे आपल्याला दक्षिणेकडील समुद्र किनारा म्हणूया, रामेश्वरपासून तर कन्याकुमारीपर्यंतचा. तर एक थोडंसं नवीन चालता चालता नवीन गोष्ट दिसली, जरा थोडंसं थांबलो आणि बघतोय. तर ह्या भागामध्ये मिठाची शेतीच म्हणूया आपण, मिठाची शेती केली जाते. तर आपल्याला थोडासा एक कुतूहल होता की मीठ कसं तयार केलं जातं. तर बघा, साधी प्रोसेस आहे. हे जे आहे तर हे खारं पाणी त्यांनी तुंबवलेलं आहे शेतामध्ये, जसं आपलं शेततळ वगैरे असतं अशा टाईपमध्ये थोडंसं नुसतं अडवलेलं पाणी आहे, समजा तुंबवलेलं आहे. आणि इथं ऊन खूप असतं, समजा ह्या उन्हामध्ये हे पाणी तुंबवलेलं आहे आणि ह्या उन्हामध्ये तर हे अशा पद्धतीत बघा, तिकडे बघितलं आपण पाणी त्यांनी तुंबवलेलं आहे. आणि हे नंतर जे आहे जसं जसं त्या पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि नंतरचा जो राहिलेला जो भाग आहे तर ते मीठ तयार होतं. म्हणजे सरळ सरळ पार्ट आहे, भाग आहे. बघा, ही आता ही जे आहे ना, हे बघा, हे पाणी आहे खाली आणि याच्यात हे मीठ तयार झालेलं आहे बघा. आणि हे माझ्या हिशोबाने हे असं अशा पद्धतीनं त्याला हे असं बाजूला करता आणि हे आपलं हे साध्या मिठाचा ढीग तयार झालेला आहे. हे साधं मीठ. तर एक साध्या सोप्या पद्धतीनं जे आहे तर हे आता आपण म्हणूया की हे साधं जे तर हे मीठ तर आता हे तयार झालेलं आहे. याच्या पुढची प्रोसेस काय आहे आपण चालताना जर दिसलं तर बघूया. आणि त्यानंतर असे असे स्टोरेज केलं जातं.